रोज सकाळी उठल्यावर पडणारा पहिला प्रश्न म्हणजे की भाजी काय करायची. तर आज मला पण तेच प्रश्न पडला होता आणि मी आज कार आज कारल्याची भाजी करण्यासाठी घेतले होते.
तर मी.
व्हिडिओत पाहिल्याप्रमाणेच असे गोल गोल कापून घेतले. मी गोल गोलच कापते आणि याला तव्यावर मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत असे भाजून घ्यायचे छान. आणि मी भाजीला लागणारं जे साहित्य आहे ते तुम्हाला दाखवते. एक कांदा, एक टोमॅटो आणि हिरव्या मिरच्याच्या वाटणात करत आहेत म्हणून हिरव्या मिरच्या. ही आहे संपूर्ण भाजीची सामग्री. आणि मी आता फोडणीसाठी कढईत तेल टाकत आहे. तुमच्या आवडीनिवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता. आणि याच्यात मस्त मोहरी, कांदा, कांदा पण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त भाजायचा आहे, म्हणजे छान चव येते. आणि लगेच मग त्याच्यात हिरवा ठेचा आणि हिरवा ठेचा परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये थोडीशी हळद आपल्याला हवी तशी, आणि तुम्ही स्किप पण करू शकता. आणि टोमॅटो मस्त याला छान असं भाजू द्यायचं, छान वास येतो घमघम. आणि मग चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ टाकल्याच्या नंतर याला थोडंसं परतून घ्यायचं आणि नंतर आपण जे ब्राऊन कर होपर्यंत कारले भाजून घेतले होते ते याच्यात टाकून मस्त फिरवून घ्यायचं छान. आणि तुम्ही हवं तर पाणी पण टाकू शकता, पण मी टाकत नाही. आणि ही आपली भाकरीसोबत खाण्यासाठी भाजी तयार आहे. भेटूया पुढच्या ब्लॉग्समध्ये. Bye bye.